बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबवा याबद्दलचे निवेदन कोल्हापूर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी संपत खिलारी यांना देण्यात आले. 5 ऑगस्टला शेख हसीना यांचे सरकार पडल्यानंतर बांगलादेशात अल्पसंख्याक असणाऱ्या हिंदूंच्यावर अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहेत. तसेच हिंदू संत चिन्मय कृष्णदास प्रभू यांना बेकायदेशीर अटक करून त्यांच्यावर खोटे आरोप करण्यात आले, हे त्वरित मागे घ्यावे असे निवेदनात म्हटले आहे.
आणि तिथली राजकीय अस्थिरता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तिथल्या प्राईम मिनिस्टर शेख हसीना या भारताच्या आश्रयाला आलेल्या आहेत. खरं सांगायला गेलं तर बांगलादेशची निर्मिती हे 1971 साली जनरल भुट्टो हे त्या बांगलादेशी नागरिकांच्यावर अन्याय करत होते, म्हणून त्या तत्कालीन पंतप्रधान इंदिराजींनी याच्यावरती त्यांचा अन्याय थांबवण्यासाठी स्वतःच्या आमच्या जवानांनी रक्त सांडून पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि बांगलादेशची निर्मिती केली. त्याच बांगलादेशमध्ये ज्यांनी निर्माण केलं, ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी आत्मीयता दाखवली, त्याच भारतीय हिंदूंच्यावरती जर अन्याय आणि अत्याचार होत असतील तर अशा वेळेला हे आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. आणि म्हणून याद्वारे आम्ही सांगू इच्छितो पंतप्रधानांनासुद्धा आणि देशातल्या नागरिकांनासुद्धा, जर त्यांची आम्ही निर्मिती करू शकतो तर इतिहासावरून त्यांचं नाव पुसण्याची ताकदसुद्धा भारतीयांच्यामध्ये आहे.